सोलापूर हा विकास झाला पाहिजे. सोलापुरातील नागरिकांना काय अपेक्षा आहेत सध्याच्या उमेदवाराकडून हे जाणून बुजून आप जाणून विचार करून मतदान करा आणि ती अपेक्षा पूर्ण होतील का, आणि जे काही स्वप्न आहे सोलापूरसाठी, जे काही युवा पिढींचे स्वप्न आहे, जे काही समस्या आहेत, सध्या समस्या म्हणलं तर बिडी कामगार जे आहे त्यांच्याकडं पी एफ संदर्भात खूप काही समस्या आहेत. आमच्याकडं दररोज काही दररोज दररोज पन्नास ते साठ लोक येतात, प्रत्येकांचे समस्याच आहेत. ते समस्या कुठले उमेदवार प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील हे तुम्ही जाणून घ्या आणि ते उमेदवारांनी तेवढं प्रॉब्लेम सॉल्व्ह करता आले येतील का, त्यांना समजतील का, हे तर हे तर हे पण आपण हे तरी निदान जाणून घेऊ. कुठलाही उमेदवार असो त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला पाहिजे आणि आपल्याला अपेक्षा काय आहेत त्यांच्याकडनं, सो विकास व्हायला पाहिजे, सुधारणा व्हायला पाहिजे, अडचणी काय आहे ते बघायला पाहिजे, युवकांना रोजगार मिळाला पाहिजे. युवकांना युवक जे काय आता माझेच मित्र जवळजवळ एक तीस ते पस्तीस मित्र माझे पुण्यातच असतात, त्यांनी मलाच विचार म्हणजे त्यांनी मग सोलापुरात काय जॉब आहेत का, पंधरा वीस हजार साधा साधा प्रश्न विचारतात, पंधरा वीस हजारचे पगार आहेत का म्हणून. सोलापुरात आठ हजारपेक्षा जास्त कोण पगार देऊ शकत नाही. पंधरा वीस हजारचे पगार आहेत का विचारतात त्यांना. आता तिथं साठ सत्तर हजार पगार आहे, पंधरा वीस हजारचे पगार आहेत का विचारतात. निदान सध्याच्या उमेदवारांना मी एवढंच विनंती करतो की पंधरा वीस हजारच्या पगाराचे आपण रोजगार निर्मिती करायला पाहिजे. आज सोलापूरकरां सोलापूरमध्ये जगण्यासाठी काय आपल्या लाख दोन लाखाची पगाराची अपेक्षा नाही आहे. लोकांना लाख दोन लाखाचा पगार पाहिजेच असं काय नाही आहे. पंधरा वीस हजार पगार जरी गेलं तर सोलापूर खूप विकसित होईल.
अ, कोणत्या पक्षाचे उमेदवार इथे येऊन व विकास कामे वगैरे केलेली आहेत का?
आमच्याकडे मॅडम पूर्व विभागातील म्हणल्यापेक्षा विडी घरकुलमध्ये महेश अण्णा कोट्यांनी खूप चा महेश अण्णा कोट्यांनी खूप चांगल्या प्रकारे विकासाचे काम केलेलं आहे. तिथं ड्रेनेज लाईन नव्हतं, पूर्ण घरकुलमध्ये ड्रेनेज लाईन झालेलं आहे. पाण्याची टंचाई होती, दहा दहा दिवस पाणी येत नव्हतं, पाण्याची टँकरसुद्धा येत नव्हतं. महेश अण्णा कोट्यांनी आतापर्यंत जवळजवळ पाच ते सहा पाण्याचे टँकर उभा केलेले आहेत. रस्ते विकसित झालेले आहेत, लाईट विद्युत विद्युत निर्मितीचं लाईट विकसित झालेलं आहे. बीडी घरकुल पूर्णपणे आता विकसित झालेलं आहे. फक्त आम्हाला इथं रोजगार निर्मिती पाहिजे सध्या.
नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधानपदी विराजमान व्हावे असे वाटते का तुम्हाला?
नरेंद्र मोदी साहेबांनीच पुन्हा एकदा पंतप्रधान व्हायला पाहिजे अशी इच्छा माझी तर आहेच, सबंध जगाची इच्छा आहे की नरेंद्र मोदी साहेबांनीच पुन्हा पंतप्रधान व्हायला पाहिजे.
म्हणजे तुमचं मत बीजेपीला असेल?
मत बीजेपीला <laughs> अवघड आहे. <laughs> मत बीजेपीला बीजेपीला बघा मॅडम, विकासाला मत द्यायला पाहिजे. विकास कुठला आहे त्याला मत द्यायला पाहिजे. ताईंना मी एवढंच विनंती करतो की आपण पूर्व भागातील मध्य सोलापूर मध्य विधानसभेमध्ये खूप विकसितचे काम के विकासाचे काम केलेलं आहे. लोकांच्या अडीअडचणी देखील आपण बघितलेल्या आहेत आणि जे आपले मॉडेल आहे म्हणजे काम करायची मॉडेल पद्धत आहे ते खूप चांगल्या प्रकारे आहे. तुम्हाला म्हणजे सोलापुरात अडचणी काय आहेत हे तुम तुम्ही मुळात सोलापूरचे असल्यामुळं तुम्हाला कळू शकते ते. आणि तुम्ही जरी निवडून आलात तर भविष्यात तुम्ही अजूनही जास्त प्रकारे मॉडेल विकासाचे काम करणार हे आमची इच्छा म्हणजे इच्छा आहे. ताईंचं काम सोलापुरात खूप चांगल्या प्रकारे आहे. ताईंना माझं एक रिक्वेस्ट आहे, ताई आपण जे काही भाषणामध्ये बोलत आहेत की समोरचे विरोधक असं आहेत, समोरचे विरोधक तसं आहेत, त्यांच्यावर टीका करायला, माझं रिक्वेस्ट आहे आपण टीका करू नका. तुम्ही तुमच्या विकासाच्या कामाचे बोला, तुम्ही शंभर टक्के निवडून येचाल. आणि तुम्ही प- समोरच्या व्यक्ती जे काय आहेत, राम सातपुते साहेब असू दे किंवा मोदी साहेब असू दे, ते जगा आज मोदी साहेबांचं व्हॅल्यू ज जगाला माहीत आहे, अख्ख्या जगाला माहीत आहे. पण आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की ताई तुम्ही आपल्या भाषणामध्ये म्हणा किंवा आपल्या प्रचारामध्ये म्हणा की कोणाला टीका करू नका, तुम्ही फक्त विकासाबद्दल बोला, तुम्ही ज सोलापूरसाठी अजून काय काय करणार आहेत त्याच्याबद्दल बोला, आपण शंभर टक्के निवडून येचाल.